मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय उपाध्याय यांनी महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर या ठिकाणी जे काही त्यांनी पाहिलं त्या आधारावर या ठिकाणी मांडला. माननीय मंत्री महोदय, गृहराज्यमंत्री महोदय यांनी त्याची गंभीर नोंद घेतली. बोलतोय ना, सन्माननीय सदस्य रोहित पवार यांनी त्यांच्याकडे असलेली माहिती ही त्या ठिकाणी सभागृहासमोर ठेवली. आमच्या सनाताई ज्या आहेत त्यांनी महिला आमदार त्यांना झालेली आत येण्यातली अडचणी सुद्धा मांडली. मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की सरकारने याची गांभीर्याने नोंद घेतली आहे, पण आज सगळ्या घटना ज्या आहेत या विधान भवनाच्या आत प्रांगणात झालेल्या आहेत आणि स्वाभाविकता सरकार जे आपली जबाबदारी करणारच, सरकारला आपलं काम करावंच लागेल. आपल्या पद्धतीने आम्ही चौकशी सुद्धा करूच. याचा प्रिपरेटर कोण होता, याचा इन्स्टिगेटर कोण होता, याची ॲक्शन करणारा कोण होता, यात अग्रेसर कोण होता, या सगळ्या गोष्टी चौकशीत समोर आणू. हे खरंच आहे की या सदनातला सदस्य कुठल्याही बाजूचा असो, सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, त्या कोणालाही मारहाण झाली असेल, कारण त्याने आपल्या कोणाचं नाव घेतलं, गोपीचंदजींचं, सन्माननीय गोपीचंदजीचं नाव घेतलं आणि सन्माननीय रोहित पवार यांनी देशमुख साहेबांचं नाव घेतलं. कोणालाही या ठिकाणी धक्काबुक्की, मारहाण, हातापाई काही झालं असेल हे गंभीरच आहे. पण अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की पहिली गोष्ट तर या सदनामध्ये आणि प्रांगणामध्ये येणाऱ्यांची संख्या किती झाली आहे, आपण या विषयावर काही निर्देश दिले पाहिजेत. माझी विधानसभा अध्यक्षांना पण विनंती आहे. आणि मग कुठलाही सदस्य असो, मंत्री असो, आमदार असो, तो पॅसेजमध्ये गेला तर फोटो काढणार आणि त्याला घेरणारे इतकी लोक असतात. माझी विनंती आहे की हे जे आज पास इश्यू केले याची पहिली चौकशी करा. नंबर 2, त्यात बैठका सोडून, संयुक्त बैठका सोडून, ज्यांचा विषय आहे ते सोडून, ज्यांना बोलवलं गेलंय ते सोडून अन्य कोण जे आले त्यांच्यासाठी पास इश्यू करायला ज्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला असेल त्यांच्याकडनं माहिती घ्या की नेमकं कशासाठी कोणाला काय बोलवलंय. नंबर 3, कुठेतरी वेळ आली आपल्याला हे मोबाईल आत आणायला सन्माननीय सदस्य आणि अधिकारी सोडून आता बंदी घालावी की काय? बंदीचे समर्थक आम्ही नाही होत, पण जो येतो त्या मोबाईलमुळे फोटो काढायला येतो आणि त्या मोबाईलमधला फोटो काढण्याच्या भानगडीत सुद्धा इतक्या गोष्टी होत आहेत. नंबर 4, ताई म्हणाल्या त्या एखाद्या महिला सदस्याला सुद्धा भीतीचं वातावरण वाटलं असेल, ती घुसलेली मंडळी कोण होती, घुसवलेली होती, घुसलेली होती. आणि म्हणून मग या ठिकाणी झालेला जो प्रसंग आहे, माननीय अध्यक्षजी आले, आपल्या निर्देशाची आम्हाला अपेक्षा आहे. त्या ठिकाणी असलेल्या गोपीचंद सन्मान्य सदस्यांना मारहाण झाली असं माननीय उपाध्यायजी म्हणाले, माननीय रोहित पवारजी, देशमुखजी, हा बरं, जी माहिती असेल तुम्ही करेक्ट करा, पण याच्यावर माझी विनंती आहे, माझं ऐकून घ्या अध्यक्ष महोदय.
नाही, पण याच्यावरती
या सदना प्रांगणामध्ये येणारी लोक किती आहेत, त्यांना काय आवश्यकता असते, इतके पास इश्यू करण्यामध्ये कोणाची मागणी असते, बैठका कार्यक्रम सोडूनचे येणाऱ्या लोकांना आपण थांबवू शकतो का, हे मोबाईल आपल्याला किती आवश्यक आहेत. आणि मग यातना सदनात होणाऱ्या चर्चांवर बाहेर हातापाईपर्यंत प्रकरण जाणार असेल, आपण याची गंभीर नोंद घेऊन याच्यावर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश द्या, ही माझी विनंती आहे.
ठीक आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.